नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं माझ्या या उपक्रमामध्ये ज्याचं नाव आहे vicharsanskaranche sopan. मित्रांनो, कोणीतरी म्हटलंय, जिंदगी में रोकने टोकने वाला कोई ना कोई तो हमेशा होना चाहिए, क्योंकि जिन बागों में माली नहीं होते वह बाग हमेशा उजड़ जाते हैं. मित्रांनो, आजची गोष्ट ही थोडीशी याच वाक्याशी संबंधित अशी गोष्ट आहे. एक मुलगा आहे, अतिशय हुशार मुलगा आहे. लहान वयातच त्या मुलाला एक प्रश्न पडलाय. तो त्याच्या वडिलांना विचारतोय की बाबा, सुखी राहायचं असेल तर काय करायला पाहिजे? सुखी राहण्याचं रहस्य काय? आता इतक्या लहान वयामध्ये ह्या मुलाने विचारलेला हा एवढा मोठा प्रश्न, या प्रश्नाचं उत्तर खरं तर काय देऊ असा वडिलांना पडलेला प्रश्न आहे. पण त्याचे वडील काय त्या मुलाला सांगतात की बाळा, ते समोर जो डोंगर तुला दिसतोय ना, त्या डोंगरावरती जो महाल दिसतोय त्या महालामध्ये एक अत्यंत बुद्धिमान माणूस आहे. तू त्याला जाऊन विचार, कारण आपल्या नगरातले, आपल्या राज्यातले जेवढे काही प्रश्न आहेत ह्या सगळ्या प्रश्नांची उत्तरं त्या माणसाकडे असतात. तो अतिशय बुद्धिमान माणूस आहे. तो माणूस तुला तुझ्या या प्रश्नाचं उत्तर देईल. तो मुलगा त्या प्रश्नाच्या उत्तरासाठी इतका हपापलेला असतो, तो पटकन लगेच वडिलांना सांगतो की बाबा, मी आत्ताच्या आत्ता जातो. वडील त्याला लगेच थोडंसं त्याच्यासोबत काही शिदोरी बांधून देतात आणि सांगतात जा. तो एवढासा मुलगा धावत पळत त्या डोंगरावरती जायला निघतो. कुठेही ती शिदोरी खाण्यासाठी पण थांबत नाही आणि तो प्रचंड पळत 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 मेहनतीने त्या राजवाड्यापाशी येतो, त्या महालाजवळ येतो आणि महालाच्या दरवाजामध्ये जो पहारेकरी असतो त्या पहारेकऱ्याला विचारतो की मला असं कळलंय की या महालामध्ये एक अत्यंत बुद्धिमान माणूस आहे, मला त्यांना एक प्रश्न विचारायचा आहे. तर तो पहारेकरी म्हणतो की तू बरोबर योग्य जागेवरती आलायस, आतमध्ये जा, लोकांच्या अनेक प्रश्नांना ती व्यक्ती उत्तर देते, तू तिथे जाऊन तुझा देखील प्रश्न विचारू शकतोस. तो मुलगा आत जातो. आत जाऊन पाहतो तर खूप लोक असतात, बरीच लोक त्या माणसाला प्रश्न त्यांच्या त्यांच्या आयुष्यातले जे जे काही त्यांचे प्रश्न आहेत ते प्रश्न विचारत असतात. थोडा वेळ निघून जातो, या मुलाची वेळ येते. तो मुलगा त्या व्यक्तीच्या समोर जातो आणि म्हणतो, मला माझ्या वडिलांनी पाठवलंय आणि माझ्या वडिलांनी सांगितलंय की या महालामध्ये अत्यंत बुद्धिमान माणूस राहतो, तू त्यांना जाऊन तुझ्या प्रश्नाचं उत्तर विचार आणि म्हणून मी तुमच्याकडे माझा प्रश्न घेऊन आलोय.
तो बुद्धिमान माणूस त्या मुलाला म्हणतो, ठीक आहे, विचार, काय विचारायचंय तुला? तर तो मुलगा सांगतो, मला सांगा, सुखी राहायचं असेल तर त्याचं काय रहस्य आहे? सुखी कसं राहता येईल? तर तो बुद्धिमान माणूस पुन्हा आश्चर्यचकित होतो की मुलगा एवढाच आहे, त्याने एवढा मोठा प्रश्न विचारलाय, आता या एवढ्या मोठ्या प्रश्नाचं उत्तर आपण त्याला सांगू तरी कसं, सांगावं तरी कसं, आणि जसं जे काही सांगू त्याला कळणार आहे का, जी काही भाषा तुम्ही वापरणार आहे ती. म्हणून मग तो बुद्धिमान माणूस काय करतो, त्या मुलाला सांगतो, ठीक आहे बाळा, मी तुला तुझ्या प्रश्नाचं उत्तर देतो, पण तू माझ्या या महालामध्ये आलायस, तू माझा हा महाल पाहिलायस का? तू माझा हा महाल फिरलायस का? तो म्हणतो नाही फिरलो. तो म्हणतो मग जा, पहिल्यांदा माझा हा महाल व्यवस्थित पाहून ये. माझ्या महालामध्ये खूप काही बऱ्याचशा चांगल्या चांगल्या गोष्टी आहेत ज्या तुला पाहून आश्चर्य वाटेल, इतक्या छान छान गोष्टी आहेत, तर तू संपूर्ण महालाचं निरीक्षण करून ये. तो मुलगा लगेच जायला निघतो. तर तो बुद्धिमान माणूस त्या मुलाला थांबवतो, थांब बाळा, पण तू या महालाचं निरीक्षण करायला जाशील ना तर एक अट आहे. अट काय आहे? त्या मुलाच्या हातामध्ये एक चमचा दिला जातो आणि त्या चमच्यामध्ये पाण्याचे 4-5 थेंब टाकले जातात आणि त्या मुलाला सांगितलं जातं की तू जेव्हा महालामध्ये फिरशील, महालाचं निरीक्षण करायला, तेव्हा फक्त एका गोष्टीची काळजी घे की या चमच्यामधलं पाणी खाली नाही पडलं पाहिजे. तो मुलगा म्हणतो चालेल. आणि मुलगा तिथून महालाचं निरीक्षण करायला निघतो. त्याचं लक्ष त्या चमच्याकडे असतं. चमचा धरून व्यवस्थित सावरत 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 एक एक पायरी सावकाश सावकाश उतरत त्या चमच्याकडे लक्ष देत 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 तो संपूर्ण महाल फिरतो. आणि जेव्हा संपूर्ण महाल फिरून होतो त्यावेळेस तो पुन्हा त्या व्यक्तीकडे येतो, त्या बुद्धिमान माणसाकडे येतो आणि म्हणतो, मी तुमचा महाल पाहिला. तर बुद्धिमान माणूस म्हणतो, वा छान, तू तो झुंबर पाहिलास का? तो झुंबर परदेशातून मागवलेला आहे, इतका अप्रतिम सुंदर असा झुंबर या राज्यामध्ये कोणाकडेच नाहीये, तू पाहिलास का तो? तो मुलगा म्हणतो, तो नाही पाहिला मी. बरं, तू ती माझी बाग पाहिलीस का, ज्या बागेमध्ये आम्ही जगभरातली वेगवेगळ्या प्रकारची सुंदर सुंदर झाडं लावलेली आहेत? ते म्हणतो, ती पण नाही पाहिली. मग त्या मूर्त्या पाहिल्यास का, ज्या मूर्त्या आम्ही जागोजागी उभ्या केलेल्या आहेत, अतिशय सुंदर आणि रेखीव मूर्त्या आहेत? तो मुलगा म्हणतो, ते पण नाही पाहिलं. तो म्हणे, अरे मग तू महाल फिरलाच नाहीस. तो म्हणतो, महाल फिरलो मी, पण माझं सगळं लक्ष आहे ना त्या चमच्यातल्या पाण्याकडे होतं. ते पाणी पडू नये म्हणून तुम्ही सांगितलं होतं, ती काळजी मी घेत होतो.
तर ती बुद्धिमान व्यक्ती म्हणते, हरकत नाही, चालेल, तू एक काम कर, पुन्हा जा, परत महाल फिरून ये, पण अट तीच आहे, ते चमच्यातलं पाणी सांभाळ. पुन्हा महाल फिरून ये, बघून ये, व्यवस्थित निरीक्षण करून घे महालाचं. तो मुलगा पुन्हा निघतो आणि आता मात्र तो महालाचं संपूर्णपणे व्यवस्थित सगळा आनंद घेत घेत महालाचं निरीक्षण करतो आणि पुन्हा त्या व्यक्तीकडे येतो. ती बुद्धिमान व्यक्ती त्या मुलाला परत विचारते, तू पाहिलास का महाल माझा, ते झुंबर पाहिलंस का? आणि मग हा जे मुलगा बोलायला लागतो, अतिशय सुंदर महाल आहे, इतक्या सुंदर सुंदर मूर्त्या तुम्ही त्या तुमच्या महालामध्ये ठेवलेल्या आहेत, तुमच्या महालाच्या शिड्या अतिशय सुंदर आहेत, त्या शिड्यांवरचं नक्षीकाम, त्या प्रत्येक खांबावरचं नक्षीकाम अतिशय सुंदर आहे, मनमोहक असं सगळं महालाचं सुंदर वर्णन करून तो त्या बुद्धिमान माणसाला सांगतो. बुद्धिमान माणूस खुश होतो. तो म्हणतो, अरे वा, तू महालाचं खूप छान निरीक्षण केलंयस, पण तुझ्या चमच्यातलं पाणी आहे ना तसं. तेव्हा त्या मुलाचं लक्ष त्या चमच्याकडे जातं आणि पाहतो तर त्या चमच्यामध्ये पाणी शिल्लक नसतं, ते पाण्याचे सगळे थेंब पडलेले असतात. तो मुलगा पुन्हा विचार करायला लागतो की अरे रे, आपण हे सांभाळलं, हे गेलं. तो मुलगा त्या बुद्धिमान माणसाला विचारतो, महाराज तुम्ही मला असं का सांगितलंय? तर बुद्धिमान माणूस त्या मुलाला सांगतो की अरे बाळा, सुखी राहण्याचं रहस्य हेच आहे. आपण दोन गोष्टी, आपलं करिअर, आपला व्यवसाय, आपलं काम आणि आपली फॅमिली आपल्याला बॅलन्स करता आली पाहिजे. तुम्ही आयुष्यामध्ये कितीही मोठे व्हा, तुम्ही आयुष्यामध्ये जेवढे मोठे व्हाल, कितीही उंचावरती जा, पण ती उंची गाठताना तुमचा पाय हा जमिनीवरती असला पाहिजे, तुमच्या फॅमिलीमध्ये असला पाहिजे. कारण जेव्हा कधी तुम्हाला वेळ येईल, तुमची जेव्हा कधी गरज लागेल, त्यावेळेस पहिल्यांदा तुमच्यासाठी जर कोणी उभी राहणार असेल तर ती तुमची फॅमिली असणार आहे. आणि आयुष्यामध्ये जर तुम्हाला सुखी राहायचं असेल तर ह्या दोन्ही गोष्टी, तुमचं करिअर आणि तुमची फॅमिली, यांना तुम्हाला बॅलन्स करता जर आलं तर तुमच्या आयुष्यात कधीच दुःख येणार नाही. हेच तर सुखी राहण्याचं. आणि प्रत्येक गोष्ट, करिअर आणि फॅमिलीच नाही, प्रत्येक गोष्ट, ज्या ज्या दोन गोष्टी तुमच्याकडे एकत्र येणार आहेत त्या दोन गोष्टी करत असताना तुम्ही ते बॅलन्स साधणं हेच तर सुखाचं रहस्य आहे. मित्रांनो, आज इतकंच. पुन्हा भेटूया पुढच्या गुरुवारी. तोपर्यंत सगळ्यांना नमस्कार.